ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. सावित्रीबाई ज्योतिबा फुले ट्रस्ट दिल्ली येथे अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्यदिन सावित्रीबाई ज्योतिबा फुले ट्रस्टच्या वतीने मंगोलपुरी येथे अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्यदिन मोठ्या संख्येनं विश्वस्तांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. समाजातील ऐंशी वर्षाच्या ज्येष्ठांनी ध्वजारोहण केलं. यावेळी ट्रस्टला देणगी देणाऱ्या भामाशहांचा सत्कार करण्यात आला. अध्यक्ष श्रीपाल सैनी यांनी ट्रस्टच्या भविष्यातील योजनांची सविस्तर माहिती दिली. कोषाध्यक्ष अर्जुन सैनी, सरचिटणीस आझाद सिंग सैनी यांनी उत्पन्न व खर्चाचा तपशील मांडला. संस्थापक विश्वस्त सेटलर महावीर यांनी सैनी यांनी संचालन केलं. यावेळी विश्वस्तांनी राष्ट्राच्या उत्थानाची शपथ घेतली. महात्मा फुले सामाजिक शिक्षण संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष गंगाराम गहलोत, संस्थापक अध्यक्ष शंकरराव लिंगे, वरिष्ठ उपाध्यक्ष रामलाल कछावा, सरचिटणीस रामनारायण चव्हाण, कोषाध्यक्ष ग्यारसीलाल सैनी, सहसचिव रामप्रसाद सैनी, अधिवक्ता अनुभव चंदेल, अधिकारी व सदस्यांनी आंतरराष्ट्रीय दर्जाच्या इमारतीचं उद्घाटन केलं. राजधानी दिल्लीत निर्माणाधीन असलेल्या सैनी सैनिक भवनातील भामाशहांना सहकार्य करण्याचं आवाहन केलं. रामनारायण चव्हाण, सरचिटणीस.